श्री swamisamarth. नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आषाढी अमावस्या, दर्श अमावस्या, गतहरी अमावस्या विविध नावांनी ओळखली जाणारी सगळ्यात मोठी अमावस्या येत्या चोवीस जुलैला आहे. आता अमावस्या कधी लागणार आहे तर बघा, तेवीस तारखेच्या उत्तर रात्री दोन वाजून एकोणतीस मिनिटांनी लागणार आहे आणि चोवीस तारखेला रात्री बारा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी ती संपणार आहे. थोडक्यात काय, संपूर्ण चोवीस तारखेला आपल्याला अमावस्या ही साजरी करायची आहे. आणि योगायोग इतका सुंदर आहे की यावर्षीचा पहिला गुरुवार GurupushyaAmrityog हा चोवीस तारखेलाच आलेला आहे. म्हणजे दर्श अमावस्या आहे, GurupushyaAmrityog आहे आणि त्याचबरोबर गुरुवार आहे. गुरु जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येतं तेव्हा आपण GurupushyaAmrityog हा साजरा करत असतो. दोन हजार पंचवीसचा हा पहिला योग आहे आणि आता आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला अमावस्यानिमित्त आपल्या घरात काय सेवा करायची आहे, काय छोटे मोठे उपाय सेवा करायचे आहे त्याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. या दिवसाची सुरुवात आपल्याला कुठून करायची आहे? सर्वप्रथम सकाळी उठल्यावर आंघोळीच्या पाण्यात मीठ आणि चिमूटभर हळद टाकून स्नान करा. गुरुवार व गुरुपुष्यामृत असल्यामुळे या दिवशी पिवळे वस्त्र आवर्जून घालावे आणि नंतर सूर्याला जल अर्पण करायचं आहे. सूर्याला जल अर्पण करताना ओम गृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप आवर्जून करायचा आहे. सूर्याला अर्घ्य देत असताना ते पाणी आहे ते तुम्हाला कुठल्याही झाडाला अर्पण करायचं आहे. आणि दुसरं म्हणजे गुरुवार असल्यामुळे आपण तुळशीला कच्चं दूध व पाणी एकत्र करून अर्पण करावे. कच्चं दूध म्हणजे काय, न तापवलेलं दूध. आणि नंतर तुळशीची पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षता लावून तुम्हाला सेवा करायची आहे. अमावस्या असो, पौर्णिमा असो किंवा एकादशी असो, या दिवशी स्नान, दान, जप, तप इत्यादी कर्मांना फार महत्त्व आहे आणि त्यामुळे या दिवसाची सुरुवात आपल्याला अशा प्रकारे करायची आहे. बऱ्याच वेळा असं सांगितलं जातं की गुरुवारी आपल्याला आपल्या घराची झाडलोट, फरशी ही करायची नसते, पण बघा या दिवशी दर्श अमावस्या आहे, GurupushyaAmrityog देखील आहे आणि आपल्याला आपल्या घराची स्वच्छता ही करायची आहे. अर्थात दुसऱ्या दिवशी श्रावण सुरू होणार आहे तर घरातली स्वच्छता तुम्ही करावी. आता बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की ताई आम्ही ही स्वच्छता आदल्या दिवशी करून ठेवली तर चालेल का? होय, हरकत नाही, पण गुरुवार असल्यामुळे तुम्हाला शक्य असेल तर अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातल्या ज्या काही न लागणाऱ्या गोष्टी आहेत, मग ते बंद घड्याळ असो, इलेक्ट्रॉनिक सामान असेल तर ते घराबाहेर नक्की काढायचं आहे. जर चांगलं असेल तर अर्थात ते तुम्हाला नीट करून ठेवायचं आहे किंवा नीट करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर जेव्हा आपण फरशी पुसतो त्याच्यामध्ये हळद, गोमूत्र, लिंबू आणि खडी मीठ हे टाकायचं आहे आणि याने आपल्याला आपली फरशी ही पुसायची आहे. बघा गुरुवार आहे आणि मग मी तुम्हाला सांगितलं की गुरुवारी फरशी पुसत नाही, मग या दिवशी अमावस्या असल्यामुळे या पाण्याने तुम्हाला फरशी पुसायची आहे. आणि अर्थात जर तुमच्याकडे चारचाकी गाडी, दोन चाकी गाडी असेल तर अर्थात तुम्हाला याच्यासारखं पाणी करायचं आहे आणि तुम्हाला त्याने सुद्धा गाडी धुवायची आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही गाडी धुवत असणार तेव्हा तुम्हाला गोमूत्र, मीठ, हळद आणि हे एकत्र करून त्याने तुमची गाडी जी आहे ती धुवायची आहे.
आता त्याच्यानंतर मुख्य दरवाजा. आता GurupushyaAmrityog असल्यामुळे आपल्याला आपला मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. पुष्य नक्षत्र असल्यामुळे प्रत्येकाच्या घरात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची एकत्रित सेवा होणार आहे. तर नक्कीच तुम्ही तुमच्या घराला आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर तुम्हाला हळदीचं लेपन देखील करायचं आहे. ही एक सेवा आहे जी प्रत्येकाने करावी. आणि नंतर उंबरठ्यावर हळदी कुंकवाने स्वस्तिक काढा. स्वस्तिकवरती हळदी कुंकू अक्षदा नक्की टाका. तसेच मुख्य दरवाजात एक दिवा आवर्जून लावावा. उंबरठा फुलांनी सजवा. जर तुम्हाला आंब्याची पाने भेटली तर आंब्याचं तोरण देखील दरवाजावरती आवर्जून लावा. दारामध्ये गोपद्म, स्वस्तिक याची रांगोळी आवर्जून काढा. आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या घरातील देव स्वच्छ करायचे आहेत. देव तुम्हाला व्यवस्थित स्वच्छ करायचे आहेत. अर्थात दुसऱ्या दिवशी श्रावण सुरू होणार आहे आणि बऱ्याच घरात पारायण, व्रत, वैकल्य उपासना, रुद्राभिषेक बऱ्याच काही सेवा केल्या जातात. तर नक्कीच तुम्ही या दिवशी तुमचे देव स्वच्छ करायचे आहेत. तसेच देव्हाराही स्वच्छ करायचा आहे. तसेच पूर्ण घरातील साफसफाई वगैरे आदल्या दिवशी करून घ्या किंवा त्या दिवशी करा. आणि किचन वटा, गॅस हे सगळं स्वच्छ करून घ्यावं. किचनची या दिवशी आवर्जून पूजा करा. तिथे एक स्वस्तिक काढा हळदी कुंकवाने, त्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून त्याची पूजा करा. GurupushyaAmrityog तसेच अमावस्या व दिव्याची अमावस्या हे सर्व एकत्र गुरुवारी आल्यामुळे आपल्याकडून जास्तीत जास्त सेवा या दिवशी झाल्या पाहिजे. तर या दिवशी कुंकुमार्चन तर घरात केलेच पाहिजे. तसेच कुंकुमार्चन तुमच्या घरात झालं पाहिजे. अगदी तुमच्याकडे श्रीयंत्र असो किंवा नसो, दिव्यांची पूजा ही सकाळी पूजा करू शकता, संध्याकाळीही तुम्ही दिव्यांची पूजा करू शकता. काही ठिकाणी सकाळी उठल्या उठल्या आंघोळ करून लगेच दिव्यांची पूजा केली जाते, तर काही ठिकाणी संध्याकाळी प्रदोषकाळी म्हणजे जेव्हा अंधकार होतो, अंधार होतो तेव्हाही दिव्यांची पूजा केली जाते. तुमच्याकडे जसं आहे तसं करावं. तसेच या दिवशी म्हणजेच आषाढी अमावस्येला घरातील सर्व दिवे स्वच्छ करून, घासून पुसून स्वच्छ केले जातात. तसेच हे सर्व दिवे प्रज्वलित सुद्धा केले जातात. आपल्या देवघरात, देवासमोर, आपल्या घराच्या दरवाजासमोर, वास्तूंच्या सर्व कोपऱ्यामध्ये, तुळस असेल तर तुळशीजवळ व घराच्या सर्व महत्त्वाच्या ठिकाणी हे स्वच्छ केलेले दिवे लावले जातात. तसेच या दिवशी आपल्या कुळाचा कुलदीपक म्हणून आपल्या मुलांना सुद्धा या दिव्यांनी औक्षण करून ओवाळलं जातं. त्यांच्या उदंड आणि आरोग्यमय यशस्वी आयुष्यासाठी प्रार्थना करून या आपल्या कुलदीपकाला म्हणजेच आपल्या मुलांना दिव्यांनी औक्षण केलं जातं. मंडळी, आपल्या मुलांना या निमित्ताने औक्षण करतेवेळी रामरक्षा स्तोत्र म्हणून औक्षण केल्यास अजून उत्तम राहील, कारण रामरक्षा स्तोत्र म्हणजेच आपल्यासाठी शरीराचं एक रक्षा कवच आहे आणि अशा पद्धतीने ते रचलेलं आहे. यामध्ये सर्व शरीराच्या विविध अंगाचे संरक्षण करण्याविषयीचे मंत्र आहेत, ते अत्यंत प्रभावी आहेत. या दिवशी आपल्या पितरांचं स्मरण करून त्यांच्या नावाने सुद्धा एक दिवा आपल्याला लावला जातो. काही जण आपल्या पितरांचं तर्पण विधी सुद्धा जलतर्पण विधी सुद्धा या दिवशी करतात, कारण धर्मशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की आषाढ अमावस्येला आपले पितर आपल्या लोकांना भेटण्यासाठी या भूलोकाकडे यायला निघतात. भाद्रपद महिन्यातील श्राद्ध पक्षात आपल्या इष्ट सोयक्यांकडून पूजा स्वीकारून सर्व पितृ अमावस्याला परत आपल्या पितृलोकांमध्ये जातात. त्यामुळे या आषाढी अमावस्याला पितरांचं सुद्धा स्मरण केलं जातं आणि त्यांचे आशीर्वाद घेतले जातात. आता या दिव्यांच्या अमावस्या दिवशी तसेच GurupushyaAmrityog आलेल्या दिवशी आपण कोणत्या सेवा कराव्यात? नवनाथ ग्रंथातील चाळीसाव्या अध्यायाचं पठण श्रवण आपण आवश्यक करावं. तसेच गुरुचरित्रातील चौदावा अध्याय, अठरावा अध्याय याचा देखील पठण या दिवशी आवश्यक करू शकता. तर या ज्या सर्व आध्यात्मिक सेवा आहे, साधना आहेत, गुरुपुष्य अमृत योगावरती चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळपासून दुसऱ्या दिवशी सूर्योदयापर्यंत आपल्याला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आपण या सेवा आवश्यक करू शकतो. तसेच माता लक्ष्मींची सुद्धा ज्या काही सेवा आहेत, मग ती कुंकुमार्चन असेल, महालक्ष्मी अष्टकम असेल, कनकधारा इतकं सुंदर कनकधारा स्तोत्र ते देखील तुम्ही या दिवशी श्रवण करू शकता किंवा पठण करू शकता. विष्णू सहस्रनाम, व्यंकटेश स्तोत्रम अगदी तुम्हाला जसं शक्य होईल एकदा म्हणा, तीनदा म्हणा, पण या दिवशी आवर्जून करा. तसेच गुरुचरित्र ग्रंथातील चौदावा अध्याय, अठरावा अध्याय, तसेच घोर कष्ट उद्धारण स्तोत्र खूप सुंदर आणि खूप दिव्य अनुभव देणारे हे स्तोत्र आहे. जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करा. अगदी काही सेवा नाही करणं शक्य होईल तर तुम्ही प्रवासात करू शकता. ट्रॅव्हल करत असाल, तुम्ही स्वयंपाक करत असताना, घरातील भांडी फरशी करत असताना हे सगळे मंत्र तुम्ही पठण करू शकता. ललिता सहस्रनाम तुम्ही हे सुद्धा पठण करू शकता. थोडक्यात काही सेवा पठण करा, काही सेवा श्रवण करा. गुरुपुष्य अमृत योगाच्या निमित्ताने करण्याची लक्ष्मी प्राप्तीची एक साधी सोपी सेवा सांगणार आहे आणि ही सेवा इतकी साधी सोपी आहे की आपल्यापैकी प्रत्येकजण अगदी सहजपणे ते करू शकेल. तर ऐका, आषाढ अमावस्येच्या संध्याकाळी एक स्वच्छ निरांजन घ्या, त्यामध्ये तुपाची एक फुलवात लावा. निरांजन जर चांदीचं असेल तर अतिशय उत्तम, कारण या सेवेसाठी चांदी या धातूला अतिशय मान आहे. आणि जर चांदीचं निरंजन नसेल तर तुमच्याकडे ज्या धातूचं निरंजन, दिवा किंवा पंथी असेल यापैकी काही घेऊन त्यामध्ये तुपाची फुलवात लावा आणि चिमटीत बसेल एवढी हळद त्या वातीवर टाका. ती वात प्रज्वलित करून ते निरांजन किंवा तो जो काही दिवा असेल ते देव्हाऱ्यातील बाळकृष्णाला वळून लगेच तो तुळशीमध्ये लावा. ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम लक्ष्मी नारायण नमः हा मंत्र म्हणून तुळशीला मनोभावे नमस्कार करा. यामुळे घरामध्ये स्थैर्य येते, लक्ष्मी सुद्धा कायमस्वरूपी नांदते. या दिवशी दीप अमावस्या आहे, लक्ष्मीकारक योग आहे. माता लक्ष्मीच्या सेवा आपण आवश्यक कराव्यात. यामध्ये प्रामुख्याने लक्ष्मी बीज मंत्र ओम श्रीम नमः या मंत्राचे एकशे आठ वेळा पठण आवश्यक करा. गुरुपुष्य अमृत योगावरती लक्ष्मी बीज मंत्राचे पठण करा. माता लक्ष्मीचा आवडतं स्तोत्र महालक्ष्मी अष्टकम स्तोत्राचे पाच सात नऊ असे पाठ आपण या दिवशी आवश्यक करा. सेवा आपण संकल्पयुक्त किंवा संकल्प न करता देखील करू शकता. आपल्याला जर वाटलं की आपली आर्थिक परिस्थिती सुधारावी, माता लक्ष्मीला विनंती करा. संकल्प करायचा, उजव्या हातामध्ये पळीभर पाणी घ्या, हळदी कुंकू त्यामध्ये टाका, माता लक्ष्मीचं स्मरण करा आणि माझ्या घराची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी मी ही सेवा करत आहे, माझ्याकडून ही सेवा करून घ्या, माझी सेवा स्वीकारा असा संकल्प करायचा, विनंती करायची माता लक्ष्मीला आणि हातातील पाणी ताम्हणामध्ये सोडून द्यायचं. आणि मग आपण अशा पद्धतीने देखील गुरुपुष्य अमृत योगावरती संकल्पयुक्त सेवाही करू शकतो. महालक्ष्मी अष्टकाचे पाठ आपण करावेत. त्यानंतर श्रीसुक्ताचे आपण पाठ एक अकरा असे आवश्यक करावेत. आपल्या जीवनातील कुठली अडचण असू दे, आर्थिक संकट असेल, एखादा आजार असेल, त्यानंतर नोकरी, व्यवसाय, करिअर कुठलीही समस्या असेल, व्यंकटेश स्तोत्राची ही सेवा तुम्ही आवश्यक करावी. आणि आपल्यापैकी बऱ्याच जणांना अनुभव आला आहे, व्यंकटेश स्तोत्राचा अनुष्ठान ज्यांना करायचं असेल त्यांनी गुरुपुष्य अमृत योगावरती या सेवेला सुरुवात करावी. आपल्याला या सेवेतून नक्की चांगला अनुभव येईल. आपली एखादी मनोकामना असेल नक्की पूर्ण होईल. जिथे विष्णू तिथे लक्ष्मी असते असे म्हणतात, म्हणून गुरुपुष्य अमृत योगावरती भगवान विष्णूंची सेवा आवश्यक करावी. यामध्ये प्रामुख्याने श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्र या स्तोत्राचे एक वेळा पठण आपण आवश्यक करा किंवा तीन वेळा एकवीस वेळा करू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचं पठण देखील एकशे आठ वेळा तुम्ही करू शकता. गुरु कृपा प्राप्त करण्यासाठी, आपल्या जीवनामध्ये आध्यात्मिक प्रगती होण्यासाठी गुरुपुष्यामृत योगावरती आपले गुरु स्वामी महाराज यांची सेवा आवश्यक करावी. श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्राचं पठण करा. स्वामी चरित्राचा एखादा पाठ करता आला तर एकवीस अध्याय आहेत, ते एक ते दीड तासात होऊन जाईल, आवश्यक करा. शक्य नाही झालं तर कमीत कमी तीन अध्यायाचं पठण किंवा वाचन करा. तारक मंत्राचं पठण करू शकता. तसेच या योगावरती मूर्तीची देवघरामध्ये स्थापना करा, विधिवत स्थापना करा. ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः या नाथ महाराजांचा शाबरी मंत्र आहे आणि या मंत्राचं देखील आपण गुरुपुष्यामृत योगावरती पठण करू शकता. आणि नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील चाळीसावा अध्याय या अध्यायाचा आपण गुरुपुष्यामृत योगावरती आवश्यक पठण करावं. हा अध्याय देखील कल्पतरू समजला जातो. कुठलीही आपली व्यावहारिक अडचण असू द्या, प्रापंचिक अडचण असू द्या, तिचं निवारण या अध्यायाच्या नियमित पठणाने होतं. गुरुपुष्य अमृत योग हा सर्व कार्यसिद्धी योगावरती नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील हा अध्याय आवर्जून वाचा. बघा, किती सेवा केली तरी आर्थिक अडचणी दूर होत नाही किंवा पैशाची आवक वाढत नाही. अशा सर्वांनी या गुरुपुष्य अमृत योगावरती आपल्या घरामध्ये श्रीयंत्र आवश्यक स्थापित करा. श्रीयंत्र ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी माता लक्ष्मीचा वास असतो. श्रीयंत्र जर आपल्या घरात देवघरामध्ये स्थापन केलं तर ते पण आपण गुरुपुष्यामृत योगावरती खरेदी केलं किंवा त्या दिवशी स्थापन केलं, नक्कीच आपल्या घरामध्ये संपूर्ण वर्षभर पैसे चणचण कधीच भासणार नाही. तसेच या दिवशी कुंकुमार्चन आवर्जून करायचं आहे. ही लक्ष्मी सेवा आपल्याला नक्की करायची आहे. यानंतर दक्षिणावर्ती शंखाची या दिवशी पूजा करायची आहे. दक्षिणावर्ती शंखाची गुरुपुष्यामृत आणि अमावस्येच्या दिवशी पूजा केल्यामुळे भगवान विष्णू माता लक्ष्मींचा भरभरून आशीर्वाद हा आपल्याला मिळतो. कुठे काही पैसे अडलेले असतील, कर्ज वगैरे आले आले असन किंवा झाला असन, त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी मार्ग मिळत असतो. तर त्यामुळे तुम्ही नक्की या गोष्टी करा. तसेच गाईला चारा, माशांना पिठाचे गोळे, कावळ्याला दहीभात, मुंग्यांना पीठ साखर ठेवा. या सोप्या सेवा आपल्याला बऱ्याच काही देऊन जातात. यामुळे पितृदोष देखील कमी व्हायला खूप मदत होते.
आषाढ अमावस्या, दीप अमावस्या या दिवशी दिव्याची पूजा तर केली जाते, पण तुम्हाला पितृदोष आहे, खूप त्रास होत असेल, कर्जमुक्ती हवी आहे, तुमची आर्थिक परिस्थिती काय केलं सुधरत नाही, तुमच्या आयुष्यामध्ये खूप अडचणी आहे, संकट आहेत, कष्ट करताय पण नशिबाची साथ काय मिळत नाही, मेहनतीचा योग्य तो मोबदला मिळत नाही, तर अशा आषाढ अमावस्येच्या दिवशी थोडंसं गव्हाचं पीठ, थोडंसं उडदाचं पीठ असेल तर ठीक, नसेल तर गव्हाचं पीठ, त्यामध्ये थोडासा गूळ आणि पाणी टाकून ते घट्टसर मळून घ्यायचं. त्याचे छोटे छोटे एकशे आठ गोळे बनवायचे आणि हा उपाय करत असताना तुम्ही हा उपाय कशासाठी करत आहात ते तुमच्या मनामध्ये ठेवायचं आहे. जसं की मी कर्जमुक्ती कर क-, कर्जमुक्तीसाठी करत आहे, अडचणी दूर होण्यासाठी करत आहे किंवा पितृशांतीसाठी, हे मनामध्ये ठेवून माझी समस्या दूर व्हावी अशी मनोकामना बोलत बोलत हे गोळे तुम्हाला बनवायचे आहेत. आणि तुमच्या घराच्या कुठेही आजूबाजूला जिथे वाहते पाणी असेल, पाण्यामध्ये मासे असतात, त्या माशांना हे खायला घाला, यामुळे खूप फरक जाणवेल. तसे दीप पूजनासाठी काही नियम सुद्धा लागू आहेत. पाळीचे चार दिवस सूर्यसूतक दिवसामध्ये पूजन करू नये, मद्यपान, धूम्रपान, मांसाहार करू नये. तुम्हाला वेळच नसेल घरातल्या कोणाकडून तरी का होईना तुम्हाला ही पूजा करून आवश्यक घ्यायची आहे. दीपपूजा ही घरच्या घरीच करायची आहे हे देखील तुम्हाला कळालंच असेल. तर मैत्रिणींनो, हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.